नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकतीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिला guruvar आलेला आहे. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व असते. श्रावण महिन्यातील सोमवार खूप विशेष मानले जातात, त्याचबरोबर guruvar हा देखील विशेष मानला जातो. श्रावण महिना हा भगवान शिवशंकराला समर्पित आहे. या महिन्यामध्ये शिवशंकर हे पृथ्वीवर असतात असे म्हणण्यात येते. त्याचबरोबर वातावरणामध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात सक्रिय असते. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला महत्त्वाचे मानले जाते आणि त्यामध्ये guruvar हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, बृहस्पती ग्रह आणि शिवशंकरांची पूजा केली जाते. पण या दिवशी व्रत देखील करत असतात. श्रावण महिन्यामध्ये भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच शिवशंकराची पूजा केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येत असते. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचे व्रत जसे केले जाते, श्रावण शनिवारचे व्रत केले जाते, तसेच श्रावणाच्या गुरुवारी स्वस्तिक व्रत करण्यात येते. हे व्रत केल्याने घरामध्ये शांती, समृद्धी कायम राहते. धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्यातील guruvar हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच guruvar, या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, कितीही कामात असलात तरी आणि तुम्ही उपाशी राहिलात तरीही चालेल, परंतु तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, तुमच्या घरामध्ये सुख शांती कायम नांदेल, तुमच्या मुलाची पतीची प्रगती होईल, तुमची देखील प्रगती होईल. त्यासाठी कोणती वस्तू आहे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी लवकरात लवकर पाहायला मिळतील. घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतील, सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्यावर काही कर्ज असेल तर ते कर्ज देखील लवकरात लवकर नक्की फिटेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील चोवीस तासात नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे आणि एकदम साधा आणि सोपा आहे. धनप्राप्ती होईल, त्याचबरोबर घराची, मुलाची, पतीची व तुमची देखील खूप प्रगती होईल. तर असा हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, तुमच्या घरामध्ये हवा तेवढा पैसा येत नाही, आला तरी घरामध्ये टिकत नाही, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला पाहिजे तेवढे यश मिळत नाही किंवा तुमच्या घरामध्ये पैसा आला तर तो कोणत्या ना कोणत्या कारणाने लगेच बाहेर जात असेल, तर या सर्व कारणांमुळे असे समजते की माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही आहे.
घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसा असणे असे नाही, तर प्रकारचे सुख, शांती, समृद्धी असणे देखील फार महत्त्वाचे आहे. घरामध्ये सकारात्मकता असणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा सकारात्मक आणि आनंदाचे वातावरण आपल्या घरामध्ये असते तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम वास करत असते. आणि यामुळेच अशा काही महत्त्वाच्या तिथीवर काही प्रभावी उपाय केल्यास निश्चितच त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळते. आपल्या आयुष्यात कायम प्रगती होत राहते. आणि म्हणूनच या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी असे काही खास उपाय केल्याने आपल्याला निश्चितच त्याचे अनेक पटीने फळ प्राप्त होते. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते आणि म्हणूनच गुरुवारी माता तुळशीची पूजा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे दोघंही आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. तुळस म्हणजे देवी लक्ष्मीचे रूपच आहे आणि ती भगवान विष्णूंची पत्नी आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही गुरुवारी केला तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतील. तुमच्या आयुष्यामध्ये शत्रूंचा त्रास असेल तर तो सुद्धा नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दही, थोडीशी हळद आणि मध टाकायचं आहे. यामुळे आपले शरीर शुद्ध आणि पवित्र होत असते आणि शरीर पवित्र झाल्यानंतर आपण जे काही उपाय करतो ते उपाय अत्यंत प्रभावी ठरतात आणि आपल्याला त्याचे शीघ्र फळ मिळत असते. स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. विष्णूंना एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करून त्यानंतरच तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करताना तुम्हाला एका तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी भरून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. गंगाजल नसेल तर नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला दोन विड्याची पाने घ्यायची आहेत आणि एक आवळा घ्यायचा आहे. आता आवळा का घ्यायचा आहे हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. यानंतर हळद, कुंकू, अक्षता घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. एक दिवा घेऊन देखील जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीजवळ तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची वात ही उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण उत्तर दिशा ही देवी लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हळदीने तुळशीजवळ एक स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिकला सर्वप्रथम हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करून घ्यायचे आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जे तुम्ही दूध घेतलेलं आहे त्यामध्ये थोडीशी हळद टाकून हे दूध तुम्हाला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. दूध अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे.
त्यानंतर जे पाणी तुम्ही कलशामध्ये घेतलेलं आहे त्यातील थोडंसं पाणी तुळशीला तुम्हाला पुन्हा एकदा अर्पण करायचे आहे. हे सगळं अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला माता तुळशीला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर दोन विड्याची पाने जी आपण घेतली होती ते तुम्हाला तुळशीसमोर ठेवायचे आहेत. त्या विड्याच्या पानावर तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि जो तुम्ही आवळा घेतलेला आहे तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करायचा आणि मनोमन आपली जी काही इच्छा असेल ती व्यक्त करून हा आवळा त्या विड्याच्या पानावर ठेवायचा आहे. विड्याच्या पानावर जे स्वस्तिक काढलेलं आहे त्यावर ठेवायचं आहे. त्यानंतर तुळशीला आपण अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना हे तोच मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून तुळशीला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या मागायच्या आहेत व तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सांगून त्या दूर हो यासाठी प्रार्थना करायची आहे. आता हा आवळा संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तिथेच राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो तुम्ही खाल्ला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा एक साधा सोपा पण प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल तर, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर उद्या श्रावण गुरुवारी माता तुळशीला दोन लवंगा हळदीमध्ये बुडवून तुळशीच्या मातीमध्ये दाबायच्या आहेत. लवंगा अखंड घ्यायच्या आहेत, अखंड फुलांच्या कुठेही तुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाही आहेत. अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करा. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या सर्व दूर होतात. घरामध्ये गरिबी असेल तर ती संपते. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर केळीचे झाड असेल तर केळीच्या झाडाच्या मुळाजवळ थोडीशी चणा डाळ आणि गूळ अर्पण करायचा आहे. तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या झाडाच्या मुळाला तुम्हाला हळदीयुक्त पाणी अर्पण करायचं आहे. म्हणजे पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून ते पाणी तिथं झाडाच्या मुळाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात आणि जो व्यक्ती गुरुवारी हा उपाय करेल त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते. त्या व्यक्तीचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. इतका प्रभावी हा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा उपाय आवर्जून करावा. याचे तुम्हाला खूप शुभ फळ मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला गुरुवारी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक तुपाचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि हा दिवा जर तुम्ही संध्याकाळी प्रज्वलित केला तर लक्ष्मी येण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणूनच हा एक दिवा तुम्ही आवर्जून उद्या गुरुवारी नक्की लावा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. तर हे असे छोटे छोटे उपाय तुम्हाला उद्या श्रावण महिन्यात गुरुवारी आवर्जून करायचे आहेत. धन्यवाद.